विठुरायाच्या कानात मासोळ्या का असतात? विठ्ठल तर माळकरी, वारकरी, मग त्याच्या कानात असे मासे का बरं असतील, असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल ना? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून आमच्या All in One चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. म्हणजेच असे तुम्हाला छान छान व्हिडिओ, पारंपरिक ओव्या आणि महत्त्वाचे काही व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर जाणून घेऊयात विठुरायाच्या कानात मासोळ्या का बरं असतात? एका पौराणिक कथेनुसार एक कोळी बांधव विठ्ठलाचा खूप मोठा भक्त होता. तो कोळी बांधव समुद्रात जाऊन मासे पकडण्यापूर्वी न विसरता विठ्ठलाचे ध्यान, नामस्मरण करत असे आणि त्यानंतर तो सुखरूप घरी येत असे. त्याचे असे मानणे होते की विठुरायाच्या कृपेनेच आपण सुखरूप घरी येतो. विठ्ठलाचे दर्शन घेण्याचे खूप मनात होते त्याच्या, म्हणून तो एकदा पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शन घेण्यासाठी आला. येताना देवासाठी काहीतरी नेलं पाहिजे, पण आता काय नेणार? आपण एवढे गरीब, एवढ्या मोठ्या देवासाठी आपण काय न्यावे? मग त्याला आपल्या टोपलीत खूप सुंदर असे दोन मासे दिसले. तेच मासे विठ्ठलासाठी भेट म्हणून तो घेऊन आला. पण कोळ्याच्या हातात मासे पाहून तेथील लोकांनी त्याला मंदिरात येऊ दिले नाही. यावर लोकांचे असे म्हणणे होते की त्या कोळ्यालाही पाप लागेल आणि आपल्यालाही पाप लागेल. पण तो कोळी देवाच्या भेटीसाठी तळमळत होता. हा सर्व प्रकार पांडुरंगाच्या कानी पडला. मग देव त्याच्यासमोर प्रकट झाले. देव म्हणाले, माझ्यासाठी सर्व भक्त सारखेच. त्याच्याकडे काहीच नसून देखील तो काहीतरी देतोय. तुम्ही भक्तिभावाने मला जे काही द्याल ते मी आदराने आणि मनापासून स्वीकारेल. मला सर्वजण प्रिय आहेत. हे मासे मी स्वीकारेन, पण मी मासे तर खात नाही. मग ह्या माशांचं करायचं तरी काय? पण हे मासे इतके सुंदर आहेत, शिवाय त्यात माझ्या भक्ताचे प्रेम सुद्धा आहे, म्हणून हे मी मासे कानात कुंडलासारखे धारण करेन. म्हणून त्यांनी ते मासे कुंडलासारखे बनवून आपल्या कानात घातले. म्हणून विठ्ठलाच्या कानातील मासोळ्या ह्या भक्तांच्या श्रद्धा आणि देवाच्या भक्तवत्सल्य स्वभावाचे दर्शन घडवते, हे या कथेवरून दिसून येते. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका.